गेल्या दोन दिवसांपूर्वी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आनंदवली भागात तसेच गंगापूर रोड भागात अतिक्रमण विभागाने कारवाई केली. मात्र मूळ जागेचे मालक जगदीश मंडलिक यांनी या कारवाईवर तीव्र संताप व्यक्त करत एका बिल्डरच्या सांगण्यावरून मनपा अधिकाऱ्यांनी कारवाई केली. तसेच वेळोवेळी संबंधित बिल्डरच्या माध्यमातून जमिनीच्या विषयावर जीवे मारण्याची धमकी येत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केलेला आहे. दरम्यान या कारवाईत मनपा अतिक्रमण विभागाने कुठलीही नोटीस किंवा अधिसूचना न देता सकाळी साखर झोपेत असतानाच एका बिल्डरच्या सांगण्यावरून नकाशातील आरक्षित जागा दुसरीकडे असताना देखील न्यायालयाची तसेच संबंधित मीडियाची दिशाभूल केली आहे, असा देखील आरोप जागा मालक जगदीश मंडलिक यांनी केलेला आहे. तसेच आज देखील एका चारचाकीमध्ये येऊन एका इसमाने मंडलिक यांच्या घराची शूटिंग घेत काढता पाय घेतला असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालंय. या अनोळखी इसमाविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात जगदीश मंडलिक यांनी तक्रार केली आहे आणि या कारवाईमुळे अनेक गोरगरीब कष्टकरी व्यावसायिकांचे नुकसान झालेले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली असून आम्हाला न्याय द्या अशी मागणी जगदीश मंडलिक तसेच व्यावसायिक यांनी केली आहे.
जोरात बोला. जगदीश मंडलिक, अ, राहणार आनंदवली. आमच्या इथं काल अ, दोन दिवसापूर्वी अ, नगरपालिकेची कारवाई झाली अतिक्रमण विरोधी. या कारवाईमध्ये सरळ सरळ अधिकाऱ्यांनी गरीब लोकांवर आणि अत्याचार केलेला आहे. ही जागा आमची सोकस्टी खरेदी मालकाची जागा आहे. दुसरी गोष्ट, आरक्षण जी आरक्षणाची जागा आहे ती ही नसून दुसरीकडे, पण अधिकाऱ्यांनी बिल्डरच्या सांगण्यावरून जे बिल्डरला ताब्यात ही जागा ताब्यात देण्यासाठी हे खोटं आरक्षण इकडं आहे असं दा- भासवून पत्रकारांना दिशाभूल करून, कोर्टाची दिशाभूल करून या जागेवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते असे ते प्रयत्न करताय. तसंही इन्सिडेन्स आत्ता पण इतक्यात झालेला आहे. आत्ता काही लोक आले होते गाडीमध्ये, ब्लॅक मर्सिडीजमध्ये, ती पण व्हिडिओ आपल्याकडे. दुसरी गोष्ट, आज आज निमित्त आज पण आज तारखेला आमचे नाव आहे उतार्यावर, सातबारा उतार्यावर. ही जागा मी खरेदी घेतलेली, माझ्या खरेदी मार्फत. दुसरी गोष्ट, हा आमच्याकडे हा नकाशा आहे, हा नगरपालिकेचा नकाशा आहे. यात आरक्षित भूखंड हा चौदा आणि सोळाचा काही भाग असा आहे. ही इकडं आमच्या आमची ही बाजू आहे, इकडं आरक्षण नसून सुद्धा त्यांनी आरक्षण इकडं आहे असं दाखवलं आणि अधिकाऱ्यांना मोठं पॅकेज भेटलेलं आहे असं ओपन आम्हाला बिल्डरचा माणूस सांगितलं आणि आम्हाला धमक्या देण्यात आल्या, तुम्ही ही जागा बिल्डरला स्वाधीन करा, तुम्हाला काय पैसे पाहिजे ते घ्या, नसेल तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू. आम्ही पोलीस आणि नगरपालिका सगळी यंत्रणा मॅनेज केलेली. अशा सारख्या वारंवार धमक्या येत आहे आमच्याकडे, त्याच्या रेकॉर्डिंग पण आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पोलीस कंप्लेंट पण त्यांच्या विरोधात केलेली होती, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि इथे पैशानी सर्वच दाबले जातं, कायदा पण विकत घेता येतो. हे आज इथं आम्ही पिक्चरमध्ये बघायचो, ते आज आम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव आलेला आहे. आमचे आम्ही त्यांच्यावर केस पण केली होती, ते पण पेपर आहे आमच्याकडे आज. आणि कलेक्टरचा, मंडळ अधिकाऱ्याचा पण निकाल आमच्या बाजूने आहे. ते पण आमच्याकडे पेपर आहे. आणि कोर्टाची बिल्डर वारंवार खोटं बोलून, खोटी माहिती देऊन दिशाभूल करत आहे आणि हे जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहे असं. आणि ह्या बिल्डर लोकांनी आमच्या इतर जागांवर पण केलेले आहे. गरीब शेतकऱ्यांच्या अनेक जागा बळकावण्यात आल्या. त्यांना माहिती आहे का शेतकरी काही भांडू शकत नाही, नाही न जाणे त्यांना यांच्यासमोर सरेंडर व्हावं लागतं. ह्या गोष्टीचा गैरफायदा घे- घेऊन ते अशी मनमानी कारभार चालू आहे आणि दादागिरी चालू आहे बिल्डर.
आता तुम्ही बोलता बोलता बोलले का बिल्डरांनी किंवा द- दबाव टाकून काहीतरी कारवाई केलेली आहे म्हणून, त्या बिल्डरचं नाव काय आहे तुम्हाला माहिती?
हो, राजेगावकर म्हणून जो बिल्डर आहे त्यांनी केलेले आहे. आणि जस्ट आत्ता त्याचे माणसं येऊन गपचूप आमच्या घरात अ, घुसले, आतमध्ये एंट्री केली आणि फोटो बिटो काढून पळाले. त्याची शूटिंग पण आम्ही अ, समोर देतो आहे आता तुम्हाला.
हां.
आत्ता जी एक मर्सिडीज जी आली होती आतमध्ये, आम्ही ते पण कायदेशीर कायदेशीर कारवाई करणारी पोलिसात तक्रार करणार आहे. गाडीचा नंबर आहे
D N zero nine.
D N zero nine G तेरा एक्केचाळीस नंबरची मर्सिडीज ब्लॅक गाडी. कारण सर्व निवेदन दिले, जागेवर स्टे आहे हे पण पेपर दिले आणि अ, अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यावर काही कारवाई होणार नाही, अ, बिनधास्त राहा. रात्रपर्यंत आम्हाला पेपर म्हणजे कुठल्या नोटीस न देता अ, अचानक येऊन आम्हाला धोक्यात ठेवला आणि आणि अचानक सकाळी येऊन आमची अ, याच्यावर कारवाई केली. त्या दिवशी आमची तारीख होती स्टे मागण्यासाठी, ती तारीख होण्याच्या आतच सकाळी सकाळी त्यांनी तोडफोड केलेली आहे. म्हणजे आमचा विश्वासघात केलेला त्यांनी.
माझं नाव मीनानाथ जाधव आहे. या जागेवर आम्ही वीस वर्षापासून राहतो. वीस वर्ष आमचा व्यवसाय आहे, अंडा भुर्जीचं दुकान आहे. आमचे द- जागा मालक जगदीश मंडलिक, ते आम्हाला सगळे सपोर्ट करतात. आम्हाला कोणत्याच गोष्टीची म्हणजे बा दुःख देते नाही आम्हाला कधी काही. आमच्या संघ स- सदा पाठीशी उभे राहतात ते. तर आम्हाला नगरपालिकेवाल्यांनी काही नोटीस नाही दिली, काही नाही. आमचं सगळं माल, सगळं ब- भांडे कुंडे आमचे सगळे दाबून टाकले. मटणाचे दुकानं, आमचे भंगारचे दुकानं, आमचे गॅरेजचे दुकान, आमचे लाखो रुपयाचे नुकसान करून टाकले, निघून गेले आणि आम्हाला वरतून सांगता हे काढून घ्या, ते काढून घ्या, परत दुकान लावायचे नाही, अशा धमक्या देता आम्हाला ते. आम्ही वीस वर्षापासून आमची लेकरं बाळक कुठं आता ठेवायची? आम्हाला वनवासी करून टाकलं आम्हाला या नगरपालिकावाल्यांनी, सगळे नुकसान केली.
नुकसान केली होती. नुकसान केली आमचे सगळ्या आमच्या जेवढा आम्हाला आम्ही झोपेत ठेवलं. आम्हाला रात्री अकरा दहा अकराला आले म्हणजे काय करणार नाही, काही नाही, काही नाही, काही होणार नाही. आम्ही झोपात राहिलो. सकाळी उठले सहा सातला डायरेक्ट तोडफोड सुरू केली. पण कोणाचंच ऐकलं नाही. काय सगळे शासनचे लोक आले होते सगळे. काय आम्हाला आमच्या मालकालाही सांगायची टाईम नाही दिला त्यांनी. काय
नाशिकमध्ये असेल तर मग इकडे काय फायदा अतिक्रमण करून? अं, आमच्या गरिबांनी कुठं जायचं? अं, आम्हाला काहीतरी पर्याय द्या, बाकी आम्हाला काही सांगू नका.
खाजगी जागेत आहे.
या पत्रकार परिषदेत सचिन मंडलिक, जगदीश मंडलिक, ज्ञानेश्वर कोतमिरे, मीनाबाई जाधव, हिराबाई कोतमिरे, मीनानाथ जाधव, सुरेश खंडारे आदी जण उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.